महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
घरकुल वाटपाची चौकशी करा यासाठी मनसेचं निवेदन. वसमत नगरपालिका अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना घरकुल वाटपाची चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शिओ यांच्याकडे वसमत येथे घरकुल वाटप योजनेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप मनसेनं केला असून त्यांची पूर्वीची घरं आहेत अशांना घरकुलाचा लाभ दिला तर काही घरकुलांचं बांधकाम न करता लाभ घेतलाय. शासकीय सेवेमध्ये असणाऱ्या घरकुल मंजूर करण्यात आल्याचा गंभीर आरोप मनसेनं केला असून याबाबत सखोल अशी चौकशी करावी अशी मागणी मनसेनं केली आहे. निवेदन देताना मनसेचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांचा सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा.
सेनेतर्फे निवेदन दिले आहे शिवला. आपल्या वसमतमध्ये घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ते भ्रष्टाचार एक समिती संघटित करून त्याची चौकशी झाली पाहिजे.
लवकरात लवकर या निवेदनावर कारवाई नाही झाल्यावर आपलं पुढील पाऊल काय असेल?
लवकरात लवकर जर इथे याच्यावर कारवाई जर झाली नाही तर आम्ही वसमत नगरपालिकेची कॅबिन खोलल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.